एक वेगळ्या प्रकारे वांग्याची भाजी आजच्या या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले तुमच्यासाठी. मी sneha, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sneha aani barach kahiमध्ये. चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. कांदा आणि वांगे ही दोन्ही स्वच्छ धुवून मग त्याला उभं कट करून घेतले. कांदा तसा कट केला जसा आपण कांदे पोह्याला करतो उभा, आणि मग वांगी पण उभे कट करून मी स्वच्छ पाण्यामध्ये त्याला टाकून घेते. वांगे कट करून अशीच ठेवली तर मग ती काळी पडतात, म्हणून त्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर पण स्वच्छ करून धुवून घ्यायची आहे आणि कोथिंबीरीला बारीक कट करून घ्या. थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगवेगळे रिव्ह्यूजचे व्हिडिओ, कुकिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते देखील नक्की पहा. इथं कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं ऑइल घेतलं आहे. वांग्याच्या भाजीला नॉर्मल भाजीपेक्षा थोडंसं जास्त ऑइल वापरा, त्यानं भाजी छान होते, टेस्टी होते. आणि याच्यामध्ये मी थोडंसं मोहरी, मेथ्या आणि जिरे टाकलेत. मेथ्या नाही टाकला तरी चालतील, आपल्या बॉडीसाठी मेथ्या चांगल्या असतात, म्हणून मी मेथ्याचा कोणतीही भाजी बनवताना पाच सहा दाणे मेथ्याचे टाकते, जेणेकरून आपली तब्येत आणि पचन बॉडीचं छान होतं. याच्यामध्ये थोडीशी मी लसूण पेस्ट ॲड केली आहे. लसूण पेस्ट तुम्ही कमी जास्त तुमच्या याच्यानुसार ॲड करू शकता, नाही टाकली तरी चालेल. थोडंसं कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता मी अख्खा वापरते कधी, तुम्ही चिरून टाकू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर आपण वरून पण ॲड करू शकतो, पण जेव्हा कोथिंबीर आपण फोडणीमध्ये टाकतो तेव्हा त्याचं एक वेगळं फ्लेवर भाजीला येतं आणि सुगंध पण छान येतो. कट केलेला कांदा याच्यामध्ये मी टाकला आहे. एक संपूर्ण मोठा कांदा मी चिरून घेतला होता उभा, आणि त्याला छानपैकी इथं आता शिजवून घ्यायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे. वांगीपेक्षा कांदी शिजायला थोडंसं वेळ लागतो, म्हणून कांद्याला आधी आपण छान शिजवून घेऊन मग याच्यामध्ये जे काही आपले मसाले आहेत ते आपण ॲड करणार आहोत. ही रेसिपी मोस्टली सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहण्यात येते. मी तिकडे गेल्यानंतरच अशी वांग्याची भाजी बनवायला शिकले होते. आता आपण जे कांदा थोडासा छान शिजवून घेतला आहे त्याच्यामध्ये काळं तिखट ॲड केले, वरून लाल तिखट पण ॲड केले. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या तुम्ही. काळं तिखट नसेल तर तुम्ही घरचा जो घरकुल मसाला वगैरे असतो तो मसाला वापरू शकता. काळं तिखट म्हणजेच काळा मसाला, गोडे मसाला ज्याला आपण म्हणतो ते. आणि याच्यामध्ये थोडीशी हळद पण वापरली. हळद बरेच जण वापरत नाहीत, तुम्ही वापरली तरी चालेल, नाही वापरली तरी चालेल, परंतु भाजीला छान रंग यावा म्हणून हळद वापरा. आणि याला आता आपल्याला परत एकदा थोडंसं शिजवून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता ॲड करणार आहोत आपण वांग्याच्या लांब लांब केलेल्या फोडी. याला छानपैकी परत एकदा आपण थोड्या वेळासाठी शिजवून घेणार आहोत. त्याआधी या फोडींना आपल्याला जे काही आपण मसाला टाकला आहे ते याला छानपैकी व्यवस्थित चिटकावा म्हणून व्यवस्थितपैकी याला तुम्ही खालीवरी करून घ्या. संपूर्ण मसाला या सगळ्या फोडींना चिटकला पाहिजे.
याला छानपैकी मिक्स करून आपल्याला घ्यायचे. आता सगळा मसाला जो आहे तो खाली न चिटकता या फोडींना चिटकायला हवा, नाहीतर मग तो कढईला खाली चिटकून राहतो आणि त्याचं जे काही आहे ते फोडींमध्ये येत नाही टेस्ट त्याची. आता याला झाकून ठेवायचं, याच्यामध्ये आणखीन पाणी ॲड केलेलं नाही आहे, याला झाकून ठेवले. आणि त्याचबरोबर बाजूला मी थोडंसं पाणी गरम करून घेतले. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे. आता हे चार वांगे होते तर याच्यामध्ये मी जवळजवळ एक दीड वाटी पाणी ॲड केले. तुम्ही तुम्हाला लागेल तसं पाणी याच्यामध्ये ॲड करून घ्या. रस्सा भाजी बनवत नाही आहेत आपण, आपण भाजी ड्रायच ठेवणार आहोत, त्यामुळे जास्त पाणी वापरायचं नाही आहे. याच्यामध्ये गरम पाणी याच्यासाठी टाकलं की छान तेल पण सुटतं आणि वांगी छानपैकी पाण्यामध्ये शिजतात. कोरडी वांगी व्यवस्थित शिजणार नाहीत म्हणून आपण याच्यामध्ये गरम पाणी घातले. आता याला व्यवस्थितपणे तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला आणि तोपर्यंत तुम्ही थोडासा गूळ बाजूला काढून ठेवा, कारण की आपण याच्यामध्ये गूळ वापरणार आहोत. दोन तीन खडे किंवा तुम्ही म्हणू शकता दोन चमचे, दोन मोठे चमचे गूळ याच्यामध्ये मी टाकून घेते. आणि याला परत जे गूळ आहे ते व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचा. याला थोडंसं तुम्ही हलवून घ्या, जेणेकरून व्यवस्थित पाण्यामध्ये त्या खालच्या गूळ मिक्स होईल. आणि याच्यामध्ये आपण वापरणार आहोत वरून शेंगाचं कूट. तर शेंगाचं कूट तुम्हाला दोन ते तीन चमचे टाकायचे आहेत. जर तुम्ही शेंगा कूट भरपूर खात असाल तर जास्त शेंगा कूट वापरलं तरी चालेल. शेंगा कूट जर जास्त वापरत असाल तर गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा आणि तिखट पण जास्त ठेवा. जास्त गूळ वापरला तर असं व्हायला नको की भाजी जास्त गोड होतीये, तिखट नाही आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला गोडे मसाला पण आपण वापरला आहे आणि तिखट पण भरपूर वापरलं आहे, तर हे बॅलन्स होतं. याच्यामध्ये शेंगाचं कूट टाकल्याच्या नंतर ना आपण याला परत एकदा व्यवस्थितपणे शिजवून घेणार आहोत. आता आपली याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स जे ॲड करायचे होते ते संपूर्ण ॲड करून झालेले आहेत. याला व्यवस्थित मिक्स करून आपण आता याला एक वाफ काढून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित शिजवून घ्यायचे. याच्यावरती एखादं झाकण झाकून तुम्ही याला व्यवस्थितपणे शिजवून घ्या. एक तीन ते चार मिनिट याला शिजायला लागतील, कारण की वांगी शिजायला थोडा वेळ लागतोच. आणि जर तुम्हाला वाटलं की पाणी कमी पडलं असेल तर वरून अजून थोडं पाणी गरम करून तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. बघा आता भाजी व्यवस्थित शिजली आहे. चार ते पाच मिनिट मी याला शिजवून घेतले आणि फोडी छानपैकी असे शिजून दिसत आहेत. तर आपली भाजी तयार आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली मला कळवा. आपण भेटूयात अशाच आणखीन एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.